नमस्कार, मी ashish jadhao, lokmat dot कॉमच्या या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन हजार आठ साली मालेगावमध्ये मशिदीजवळ एक ब्लास्ट झाला, त्याला आपण बॉम्बस्फोट म्हणतो. तो बॉम्बस्फोट इतका भीषण होता की त्या बॉम्बस्फोटामध्ये सहा जण हे ठार झाले, शंभर एक जण जखमी झाले. त्याचा तपास साहजिकच ए टी एसकडं तेव्हा हा तेव्हाच्या आघाडी सरकारनं दिला. तेव्हा anti terrorist squad A T S चे प्रमुख होते सन हेमंत करकरे. हेमंत करकरे यांच्या नेतृत्वात ए टी एसनं तपासही केला. पहिली अटक झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठला मुंबईवरती सव्वीस अकराचा हल्ला झाला. त्या हल्ल्यात हेमंत करकरे शहीद झाले. पण त्याच्या आदल्या दिवशी मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये एक आरोपी, जो पहिला आरोपी आहे, तो पकडला गेला होता. तेव्हा ए टी एसचं असं म्हणणं होतं की या बॉम्बस्फोटामागे काही हिंदुत्ववादी संघटना एकत्रित आहेत किंवा त्यातले काही जण एकत्र आलेले आहेत, त्यांनी हा बॉम्बस्फोट घडवून आणला. मग एक एक करत नावं पुढे आली. साध्वी प्रज्ञा सिंग, जी नंतर भाजपची खासदार सुद्धा झाली, आता माजी खासदार आहे. त्याचबरोबर कर्नल लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, जे तेव्हा आपली नोकरीतनं ब्रेक घेऊन लष्कराच्या ते अभिनव भारत संघटनेकडं आले होते काही माहिती घेण्यासाठी, असं त्यांनी नंतर तपासात आणि कोर्टातही सांगितलंय. ते मेजर रमेश उपाध्याय, समीर कुलकर्णी, अजय रहीरकर असे हे पाच आरोपी आणि दोन आरोपी ज्यांच्यावरती असा ठपका होता की त्यांनी तो बॉम्ब तयार केला, ते दोघेही अजूनही फरार आहेत. दोन हजार आठ पासून ते काही कुणाच यंत्रणाच्या म्हणजे ए टी एस आणि नंतर एन I एनं तपास सुरू केला, नॅशनल इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी, त्यांच्याही हाती हे दोन आरोपी जे फरार आहेत ते लागले नाहीत. रामजी उर्फ रामचंद्र कलसांगरा आणि संदीप डांगे हे अजूनही फरार आहेत. आता हे सातही आरोपी भक्कम पुरावे नसल्यामुळे, केवळ संशय असल्यामुळे आणि तसे पुरावेच एन I एला हे एन I एच्या विशेष न्यायालयामध्ये, ज्याला आपण स्पेशल एन I A court म्हणतो, त्यामध्ये दाखल करता आले नाहीत किंवा फिर्यादी पक्ष जो आहे तो भक्कम युक्तिवाद करून पुरावे सादर करू शकला नाही. म्हणून मग संशयाला पुराव्यांचा आधार नाही आहे, पुरावे तसे नाही आहेत की आरोपींवरचे आरोप सिद्ध होऊ शकतील, म्हणून हे सातही जण हे निर्दोष सुटलेले आहेत. आता प्रश्न असा उपस्थित होतोय की जर का दोन हजार आठच्या बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये ज्यांच्यावरती संशय ठेवला गेला, जे संशयित होते, ज्यांच्यावरती आरोप होता, तसा तपास झाला. आधी ए टी एस कडनं झाला, नंतर एन I A कडनं दोन हजार अकरा पासून झाला. दहा वर्षांनी बॉम्बस्फोटाच्या म्हणजे दोन हजार आठ नंतर दोन हजार अठराला एन I एच्या स्पेशल कोर्टमध्ये ट्रायल अर्थात सुनावणी सुरू झाली आणि काल परवाकडे गेल्या आठवड्यात एन I एच्या स्पेशल कोर्टानं हा निकाल दिला की पुराव्याअभावी सर्व आरोपी सातही यांना निर्दोष मुक्त करण्यात येत आहे. आता प्रश्न असा आहे की जर का आरोपी निर्दोष आहेत, त्यांचा दोष नाहीये, मग नेमका दोष कोणाचा आहे? बॉम्बस्फोट जर का झाला असेल तर तो कोणी केला, कोणत्या संघटनेनं केला, कोणी मिळून तो केला, कशासाठी केला, हेतू होता की नव्हता, की सहज बॉम्बस्फोट झाला, की काही लपवलं जातंय किंवा काही सांगितलं जात नाही. जे रेकॉर्डवरती आलंय ते महत्वाचं आहे, जे सांगितलं गेलंय तेही महत्वाचं आहे, पण जे सांगितलं गेलं नाही, जे रेकॉर्डवर आलं नाही, जे लपवलं गेलं किंवा जे गहाळ झालं ते जास्त महत्वाचं आहे. आणि ते जे जास्त महत्वाचं आहे तेच जर का युक्तिवादादरम्यान एन I एच्या फिर्यादी पक्षाला किंवा एन I एला मांडता आलं नसेल कोर्टामध्ये, जे स्पेशल कोर्ट आहे एन I एचं त्यामध्ये, तर मग दोष कुणाचा? त्याही पेक्षा या बॉम्बस्फोटामध्ये जे सहा जण मृत्युमुखी पडले, शंभर एक जण जखमी झाले, त्यांचा दोष काय? ते तर नाहक बळी ठरले, त्यांचा बळी नाहक गेला. मग त्यांना कोणी मारलं असेल तर मारणाऱ्याचा हेतू काय होता आणि का त्यांनी रमजानच्या शेवटच्याच दिवशी हा बॉम्बस्फोट केला किंवा झाला, नवरात्रीच्या आधी झाला, रमजानच्या शेवटच्या दिवशी झाला, मग हेतू काय होता, कोणी तो बॉम्बस्फोट घडवून आणला? आणि मग या दरम्यान एक वेगळी चर्चा सुरू झाली, सनातन दहशतवाद, भगवा दहशतवाद, त्यात आपल्याला पडायचं नाही, आपण मेरिटवरती बोलूया. आणि म्हणूनच एकूणच दोन हजार आठचा हा मालेगावचा बॉम्बस्फोट, त्याचा तपास आणि गेल्या आठवड्यामध्ये एन I एच्या स्पेशल कोर्टानं जो निकाल दिला तो नेमका काय दिला, कोणावरती काय आरोप ठेवण्यात आला होता आणि कोण कसं निर्दोष सुटलं हे सांगणारा माझी सहकारी स्वाती पाटील हिचा एक स्पेशल रिपोर्ट बघूया.
तब्बल सतरा वर्षांनी नाशिकच्या मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल लागलाय. मुंबईत विशेष एनआयए कोर्टानं हा निकाल दिला. यावेळी सबळ पुराव्यांअभावी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. दोन हजार आठ साली मालेगावमध्ये झालेल्या या बॉम्बस्फोटानं अख्खा देश हादरून गेला होता. या प्रकरणात हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांना अटक झाली होती. कर्नल प्रसाद पुरोहित आणि साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर हे त्यापैकीच दोघे जे निर्दोष सुटले. पण स्फोटाचं हे प्रकरण नेमकं काय होतं? साध्वी प्रज्ञासिंह सोबत आणखी कोणत्या आरोपींवर हा खटला सुरू होता? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय लोकमत डॉट कॉम वर.
एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ, वेळ रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटं, ठिकाण मालेगावचा भिक्खू चौक. रमजानचा महिना, सगळीकडे वर्दळ. अचानक एका मशिदीजवळ मोटरसायकलवर भीषण स्फोट झाला. मालेगावच्या भिक्खू चौकात झालेला हा स्फोट इतका भयंकर होता की यात शंभरहून अधिक लोक जखमी झाले, तर सहा मुस्लिम नागरिकांचा मृत्यू झाला. पोलिसांनी तात्काळ या घटनेचा तपास सुरू केला. सुरुवातीला या प्रकरणाचा तपास एटीएस म्हणजे अँटी टेररिझम स्क्वॉड करत होते. हा तपास हेमंत करकरे यांच्या नेतृत्वात केला गेला. हा स्फोट उजव्या विचारसरणीच्या संघटना अभिनव भारतनं घडवून आणल्याचा आरोप होता. यात घटनास्थळावर जी दुचाकी सापडली ती हिंदुत्ववादी नेत्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या नावावर असल्याचं तपासात पुढे आलं आणि पोलिसांनी त्यांच्यासह कर्नल प्रसाद पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय, अजय रायकर, स्वामी दयानंद पांडे, समीर कुलकर्णी, सतीश चतुर्वेदी यांच्यावरही गुन्हे दाखल करत त्यांना अटक केली होती. पुढे हा तपास एनआयए म्हणजेच नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे सोपवण्यात आला. दोन हजार अकरा मध्ये स्फोटाप्रकरणी पहिलं आरोपपत्र दाखल झालं. दोन हजार सोळा मध्ये सबळ पुरावे नसल्याचं कारण देत एनआयएनं साध्वी प्रज्ञा आणि इतर सहा जणांविरोधात मोक्का हटवला आणि नव्यानं आरोपपत्र दाखल केलं. दरम्यान कोर्टानं बारा पैकी पाच जणांना क्लीन चिट दिली. त्यामुळे उर्वरित सात जण म्हणजे साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, कर्नल पुरोहित, रमेश उपाध्याय, समीर कुलकर्णी, अजय राहीकर, सुधाकर द्विवेदी, सुधाकर चतुर्वेदी या सात जणांविरोधात खटला सुरू राहिला. या प्रकरणात आरोपी नंबर एक होत्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर. नऊ वर्ष तुरुंगात राहिल्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये एनआयएनं साध्वी प्रज्ञा यांना क्लीन चिट दिली, पण बॉम्बस्फोटामध्ये सक्रिय सहभाग असल्याचा आरोप तिच्यावर कायम होता. कोण आहे ही साध्वी प्रज्ञासिंह? पाहूया. साध्वी प्रज्ञासिंह उर्फ प्रज्ञासिंह ठाकूर या संघाच्या कट्टर कार्यकर्त्या आणि भाजपच्या सक्रिय कार्यकर्त्या आहेत. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचं बालपण मध्य प्रदेशच्या चंबलमध्ये गेलं. त्यांचे वडील चंद्रपाल त्यांचे वडील चंद्रपाल सिंह हे आर एस एसचे स्वयंसेवक होते आणि पेशानं डॉक्टर होते. आयुर्वेदिक अभ्यासक असलेल्या वडिलांमुळे प्रज्ञासिंह या सुद्धा लहानपणापासूनच उजव्या विचारसरणीच्या जवळ होत्या. महाविद्यालयीन काळापासूनच प्रज्ञासिंह या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या सक्रिय कार्यकर्त्या होत्या. आर एस एस आणि अखिल भारतीय हिंदू परिषदेमध्ये त्यांनी सक्रिय कामही केलं. मालेगाव स्फोटाचा खटला सुरू असताना प्रज्ञासिंह यांनी दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली. भोपाळ मतदारसंघातून साध्वी प्रज्ञा यांनी काँग्रेसचे दिग्विजय सिंह यांचा पराभव केला. पुढे साध्वी प्रज्ञा यांना एकवीस सदस्यांच्या संरक्षण विषयक सल्लागार समितीचे सदस्यही बनवण्यात आलं. पण नथुराम गोडसेला देशभक्त म्हटल्यावरून साध्वी प्रज्ञा यांना भाजपनं संसदीय पक्षाच्या बैठकीतून काढून टाकलं. त्यांची आज मालेगाव स्फोट खटल्यातून निर्दोष मुक्तता झाली आहे. आरोपी नंबर दोन हा लेफ्टनंट कर्नल प्रसाद श्रीकांत पुरोहित होता. तोच या बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड असल्याचा त्याच्यावर आरोप होता.
कर्नल प्रसाद पुरोहित याचा जन्म आणि शिक्षण पुण्यातच झालं. त्यांनी अभिनव हायस्कूलमधून शिक्षण पूर्ण केलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ते भारतीय सैन्यात दाखल झाले. दोन हजार दोन ते दोन हजार पाच दरम्यान त्यांनी दहशतवादी पथकात सेवा केली. त्यावेळी जप्त केलेल्या स्फोटकांचा वापर मालेगाव स्फोटात केल्याचा आरोप पुरोहित याच्यावर होता. पुरोहित यांनीच अभिनव भारत संघटनेची निर्मिती केल्याचंही बोललं जातं. या संघटनेनं स्फोटकं आणि हत्यारं पुरवत मालेगावचा स्फोट घडवून आणला असा आरोप होता, पण तो सिद्ध झाला नाही. एनआयएनं पुरोहितची निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणातला पुढचा आरोपी हा रिटायर्ड मेजर रमेश उपाध्याय. तो अभिनव भारतचा सदस्य होता. स्फोटांमध्ये सक्रिय सहभाग, वेगवेगळ्या बैठकीतही सहभागी असल्याचा त्याच्यावर आरोप ठेवण्यात आला होता. त्याचीही निर्दोष मुक्तता झाली आहे. आरोपी अजय राहीरकर यानं स्फोटासाठी पैसे गोळा केले असा आरोप होता. सुधाकर द्विवेदी याच्यावर बॉम्बस्फोटांसाठी माथी भडकवण्याचं काम केलं, स्फोटांसंदर्भातल्या बैठकांना उपस्थिती दर्शवली असे आरोप त्याच्यावर होते. सुधाकर चतुर्वेदी हा या कटात सहभागी होता. तसंच समीर कुलकर्णी हा देखील या स्फोटाच्या कटात सहभागी असल्याचं पोलिसांचं म्हणणं होतं. दोन हजार सतरा मध्ये हे सगळे आरोपी जामिनावर सुटले होते. विशेष कोर्टानं दोन हजार अठरा मध्ये सात आरोपींविरोधात युएपीए आणि आयपीसीच्या आधारावर आरोप निश्चित केले होते. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये एटीएसनं दबाव टाकल्यानं अनेक साक्षीदारांनी साक्ष बदलल्याचा आरोप झालेला आहे. दरम्यान आज झालेल्या सुनावणीत मुंबईत एनआयए कोर्टानं जो निकाल दिला त्यानुसार हे सगळे सातही आरोपी आता निर्दोष सुटलेत. बॉम्ब ब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, पण ब्लास्ट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्षाला अपयश आलं. तपासात अनेक त्रुटी असल्याचं न्यायालयानं म्हटलं. या सगळ्या त्रुटींचं वाचन देखील न्यायालयात करण्यात आलं. पंचनामा योग्य नव्हता, जागेवरून हातांचे ठसे जप्त करण्यात आले नाही असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलं. आरोपींवर युएपीए साठी घेण्यात आलेली मान्यता चुकीची आहे, त्यामुळं युएपीए लागू होत नाही. लष्करी अधिकारी असलेल्या कर्नल प्रसाद पुरोहित याच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यापूर्वी घेण्यात आलेल्या मान्यतेवर देखील न्यायालयाकडून सवाल उपस्थित करण्यात आले. आरडीएक्स कर्नल प्रसाद पुरोहित यानंच आणलं याचाही पुरावा नाहीये असंही न्यायालयाकडून आजच्या सुनावणीत स्पष्ट करण्यात आलं. या सगळ्याचा परिणाम म्हणून सगळ्या आरोपींना संशयाचा फायदा म्हणजे बेनिफिट ऑफ डाऊट आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात येते असं न्यायालयाकडून आजच्या सुनावणीत सांगण्यात आलं. हा निकाल सतरा वर्षांनी लागला, पण आरोप असलेले सगळे निर्दोष सुटले. मग मालेगाव स्फोटाचा आरोपी तरी कोण, हा सवाल कायम आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा.
मालेगावचे आरोपी कोण आणि मालेगावचं दुःख ते काय? लक्षात घ्या, दोन हजार आठला हा मालेगावचा बॉम्बस्फोट झाला होता. त्यानंतर दोन हजार आठमध्येच पहिला आरोपी सुद्धा पकडला गेला. तो आरोपी, जसं मी म्हणालो आधी, की सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या आदल्या दिवशी मालेगाव बॉम्बस्फोटातला पहिला आरोपी हा ए टी एसनं अटकेत घेतला किंवा पकडला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ए टी एसचे प्रमुख असलेले हेमंत करकरे हे सव्वीस अकराच्या हल्ल्यात शहीद झाले. हा निव्वळ योगायोग होता. पण हेमंत करकरेंवर तेव्हा तुम्हाला आठवत असेल, दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा सामनातनं टीका केली होती, कारण तिथे हिंदू संघटना या बॉम्बस्फोटामागे आहेत असं ए टी एसचा तपास सांगतोय, याच्या बातम्या यायला लागल्या, त्याची विश्लेषणं व्हायला लागली आणि तेव्हा भगवा दहशतवाद हा शब्दसुद्धा किंवा हा शब्दप्रयोग रूढ झाला. त्यानंतर आता तर तो सनातन दहशतवादापर्यंत गेलाय, त्यावरती सुद्धा खूप मोठी चर्चा देशभरात चालली आहे. सांगायचं हे आहे की आधी ए टी एसचा तपास महाराष्ट्र करत होता, त्यामध्ये चार्जशीट सुद्धा म्हणजे आरोपपत्र सुद्धा दाखल झालं होतं. त्यामध्ये काही जे साक्षीदार होते त्यांचे जबाबी जबाब हे नोंदवले गेलेले होते, ते सुद्धा सादर झाले होते. पण इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेसचा आधार हा कोर्टामध्ये टिकू शकला नाही, तसं सिद्ध करता आलं नाही. म्हणून मग ए टी एसचा जे काही दावे होते ते खोडले गेले. नंतर हा तपास दोन हजार अकरामध्ये एन I एनं घेतला, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीनं, आणि मग त्यांनी ए टी एसवरच दोषारोपण सुरू केलं की ए टी एसनी काय चुका केल्या, आम्ही काय करतो आहोत. पण ए टी एसनं ज्या लाईनवरती आपला तपास नेला होता त्याच लाईनवरती एन I A सुद्धा गेली, पण ए टी एसला दोषारोप किंवा दोषारोपण करत गेली. म्हणजे ए टी एसनं जे मकोका लावला होता आरोपींवरती तो एन I एनं काढला. एवढंच नाही तर ए टी एसकडनं यू ए पी एचा कायद्याचा अंमल इथं झाला होता, तर तो कायदा इथे लागू नाही. जेव्हा तुम्ही दहशतवाद विरोधी तपास करता किंवा खटला उभा करता तिथे यू ए पी ए लागू होत नाही असं म्हणत ए टी एसलाच धारेवर धरलं. आणि मग यामध्ये एन I एनं पुढं जो तपास केला तेव्हा तुम्हाला आठवत असेल, फिर्यादी पक्ष म्हणून एन I एच्या ज्या वकील होत्या सरकारी, त्यांनी सुद्धा आपल्यावरती दबाव येतो आहे एन I एकडनं की तुम्ही नेमकं काय बोला खटल्यादरम्यान, काय बोलू नका, याचा गौप्यस्फोट केला होता. सांगायचं हे आहे की एन I एनं तपास केल्यानंतर एन I एनंच दोन हजार अठरापासून सुप्रीम कोर्टामध्ये याचं प्रॉसिक्युशन झालं, म्हणजे फिर्यादी पक्ष म्हणून खटला सुरू झाला. आता या एकूणच खटल्यामध्ये आणि या प्रकरणामध्ये काय दिसतंय, एक तर तपास नीट झालाय का, झाला नसेल तर मग पुरावे भक्कम का मिळाले नाहीत, झाला असेल तर मग पुरावे टिकले का नाहीत. म्हणजे थोडक्यात तपासामध्ये जी दिशा एन I एला सापडली होती त्यावरती एन I एनं भक्कम काम केलंय का, यावरती आता मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. एक. दुसरं म्हणजे यामध्ये तेरा अशा साक्षीदारांच्या जबाबी ह्या गहाळ आहेत की ज्यांनी नंतर एन I एकडं साक्षी दिलेल्या आहेत किंवा जबाबी जबाब नोंदवलेले आहेत. आणि आत्ता जे निकालाचं वाचन स्पेशल एन I A कोर्टात न्यायमूर्ती ए के लाहोटी यांनी केलं, त्यामध्ये ही विसंगती त्यांनीच दाखवली, त्रुटी दाखवल्या, त्या ह्या दाखवल्या की हे जे तेरा साक्षीदारांच्या साक्षी किंवा जबाबी आहेत त्या गहाळ आहेत. याचा अर्थ असा आहे की त्यांनी नंतर एन I एकडे ज्या दिल्या त्या आणि त्यांच्या आधीच्या जबाबी ह्या जर का कोरिलेट झाल्या असत्या तर नंतर काही फिरल्या का जबाबी किंवा विटनेस फिरले का, होस्टाईल झाले का, हे समोर आलं असतं. आणि म्हणून मग तेरा स्टेटमेंट्स ऑफ विटनेसेस जे आहेत की तेरा जबाबी साक्षीदारांच्या ह्या ज्या गहाळ आहेत ही एक मोठी मिसिंग लिंक या प्रकरणामध्ये दिसते आहे. त्याचबरोबर तो यातला एक आरोपी आहे लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, याला खरंच लष्करानं परवानगी दिली होती का की तू सुट्टी घे, तू मध्येच काम सोड आणि तू जा अभिनव भारत जॉईन कर, तिकडनं काही माहिती आपल्यासाठी आण, असं काही सांगितलं नव्हतं. मग हा स्वतःहून कसा पुढे आला हे काही सिद्ध करता आलेलं नाही. पण त्याचा या खटल्यामध्ये किंवा या प्रकरणाशी संबंध सिद्ध होत नाही. आणि तिथे मग न्यायमूर्ती ए के लाहोटी असं म्हणतात, सर्वच आरोपींच्या बाबतीत सातही ते असं म्हणतायत, केवळ दाट संशय हा खरा पुराव्यांची जागा घेऊ शकत नाही. केवळ संशय, ओनली डाऊट हा काही एव्हिडन्सची जागा घेऊ शकत नाही. म्हणजे केवळ दाट संशय हा खऱ्या पुराव्यांची जागा घेऊ शकत नाही आणि आरोपींच्या दोष सिद्धीसाठी विश्वासार्ह पुरावे नाही. की आरोपींवरती जर का दोष निश्चित करायचे असतील तर विश्वासार्ह पुरावे नाहीत. म्हणजे कसं की साध्वी प्रज्ञा सिंग हिची जी मोटरसायकल होती त्यामध्ये ती स्फोटात वापरली गेली होती असं ए टी एस आणि एन I एचं म्हणणं होतं, तर तिथे ते सिद्धच करता आलं नाही. त्यानंतर या मोटरसायकलवरती स्फोटकं ठेवली होती हेही सिद्ध करता आलेलं नाही. त्याचबरोबर लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी त्यांच्या घरात स्फोटकं साठवली होती किंवा त्यांनी बॉम्ब तयार केला होता हेही सिद्ध करता आलं नाहीये. म्हणजे मग काहीच सिद्ध करता आलं नाही. त्यातल्या त्या तीन स्टेटमेंट्स म्हणजे जबाबी साक्षीदारांच्या या गहाळ आहेत, त्यातल्या दोन जबाबी ह्या अशा होत्या की तिथे काही पुरावे भक्कम होते. ते असे होते की ज्यांनी कट रचला, ज्यांनी कट अंमलात आणला, त्यांचं कॉन्व्हर्सेशन, त्यांचं ट्रान्स्क्रिप्शन त्यांच्या तोंडून आलेलं होतं. तर तेच गहाळ असेल तर पुढे तपास जरी चांगला केला असेल पण जर का पुरावे भक्कम उभे करता आले नाहीत आणि ते फिर्यादी पक्षाला सुनावणी दरम्यान खटल्यात सादर करता आले नाहीत. आणि म्हणून मग न्यायमूर्ती ए के लाहोटी यांनी म्हटलेलं आहे की संशयाच्या आधारे कोणाला दोषी धरता येत नाही किंवा आरोप सिद्ध करता येत नाही, त्यासाठी पुरावे लागतात, ते पुरावे नाही आहेत, असा सगळा विषय हा झालेला आहे. या एकूणच खटल्यामध्ये दोन हजार आठ पासून ते आजतागायत म्हणजे गेल्या आठवड्यात निकाल येईपर्यंत एक गोष्ट लक्षात आली की प्रचंड दबाव हा एटीएसच्याही तपास अधिकाऱ्यांवर होता, एन I एच्याही दबाव एन I एच्याही अधिकाऱ्यांवर हा दबाव होता. एवढंच नाही तर जे सरकारी वकील आहेत त्यांच्यावरही युक्तिवाद कसा करायचा कसा करायचा नाही या संदर्भात दबाव येत होता. असा गौप्यस्फोट एका सरकारी वकिलांनीच केला होता. तेव्हा अशा गोष्टी यामध्ये घडल्या. थोडक्यात राजकीय हस्तक्षेप इथे आला हे नाकारता येत नाही. भगवा दहशतवाद विरुद्ध हिरवा दहशतवाद असाही विषय झाला. आणि मग या प्रकरणामधून हे सिद्ध होऊ शकत होतं की खरंच देशात हिंदुत्ववादी संघटना सुद्धा दहशतवाद करू शकतात का, दहशतवादी हल्ले करू शकतात का, तर ते या प्रकरणात सिद्ध झालेलं नाही. थोडक्यात सांगायचं असं आहे की दोन हजार आठचा हा जो मालेगावचा बॉम्बस्फोट होता यामुळं काय झालं की तेव्हापासूनच देशामध्ये एक असं स्थित्यंतर आलं की तुमची विचारधारा, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या पक्षासोबत आहात, कोणता पक्ष सत्तेत आहे, कोणता पक्ष विरोधात आहे, तसंच मतदार आणि नागरिक आणि नागरिकांमध्येही जात, धर्म, पंथ असे सगळं ज्याला म्हणूया की दोन असं बायफर्केशन किंवा वर्गीकरण हे मोठ्या प्रमाणात स्थित्यंतर रूपी हे दिसायला लागलं. एक ध्रुवीकरण एकूणच देशाच्या वातावरणात या बॉम्बस्फोटानंतर आला होता. तो आस्थागायत आलेला आहे, तो आता अधिक जास्त दिसतोय. नॅशनल हायपर नॅशनलिझम ज्याला आपण म्हणतो की उग्र राष्ट्रवाद हा त्यातूनही नंतर पुढे जास्त वाढला, तो भाग वेगळा. सांगायचं तात्पर्य असं आहे की दोन मोठे सेटबॅक महाराष्ट्रातल्या दोन बॉम्बस्फोटाच्या प्रकरणाला मिळालेले आहेत. पहिला आपल्याला काही दिवसांपूर्वी माहिती आहे की दोन हजार सहाचे जे मुंबईतले ट्रेनमधले साखळी बॉम्बस्फोट होते त्याही प्रकरणामध्ये मुंबई हायकोर्टानं सर्व आरोपींना निर्दोष सोडलं. तिथंही तपास, त्यात दिरंगाई, त्यातला गलथानपणा हा युक्तिवादामध्ये नीट उभा राहू शकला नाही, पुरावे नीट उभे करता आले नाहीत असा ठपका आहे. आणि त्या निकालाच्या दहा दिवसानंतर आता हा मालेगावचा दोन हजार आठच्या बॉम्बस्फोटाचा निकाल एन I एच्या स्पेशल कोर्टाचा पुढे आला. तिथं सुद्धा भक्कम पुरावे नाही आहेत, केवळ संशय घेऊन चार्जशीट दाखल करता येते, पण पुरावे भक्कम हे जर का सादर करता आले नाहीत आणि न्यायालयासमोर ते सिद्ध करता आले नाहीत तर काही उपयोग नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आता एन I एनं असं म्हटलंय की एन I एच्या विशेष न्यायालयानं जो निकाल दिलेला आहे त्याचा आम्ही पृथक्करण करू, ॲनालिसिस करू आणि पुढे काय करायचं हे बघू. म्हणजे अपिलात जाऊ आहे का वरच्या कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये, याविषयी अद्याप काही एन I एचं ठरलेलं नाही. त्याचबरोबर महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी तेच म्हटलंय की एन I एच्या कोर्टाचा हा जो निकाल आहे मालेगाव बॉम्बस्फोट संदर्भातला, त्याचा आम्ही अभ्यास करू आणि पुढे काय कारवाई करायची, कार्यवाही ते आम्ही ठरवू. आणि त्याच वेळेस ते असंही म्हणाले, मात्र हे एकूणच प्रकरण एक कारस्थान होतं हेही सर्वांना माहिती आहे. तेव्हा सत्तेतलं सरकार जे महाराष्ट्रात आहे किंवा केंद्रात आहे त्यांची भूमिका स्पष्ट झालेली आहे. राहिला प्रश्न एन I एचा, तर एन I एच्या तपासावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. एन I A ही देशाची सर्वात आघाडीची दहशतवाद विरोधी तपासाची संस्था आहे, ज्याला आपण अँटी टेररिस्ट इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणतो, national investigation agency N I A. तिच्या एका मोठ्या तपासासंदर्भात प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहेत की यातले विटनेसेसचे स्टेटमेंट्स हे गहाळ झालेले आहेत, पुरावे भक्कम उभे करता आले नाहीत, क्रोनॉलॉजी ऑफ एव्हिडन्सेस मांडता आलेले नाही आहे. त्याचबरोबर या तपासामध्ये दिरंगाई मोठी झालेली आहे. खटला ज्या पद्धतीनं प्रॉसिक्युशननी न्यायला पाहिजे पुढे तो नीट गेलेला नाही आहे आणि एन I ever सुद्धा हा राजकीय दबाव या न त्या कारणामुळे आलेलाच आहे. तेव्हा एन I एनं आता खरंच जसं एन I A म्हणतं की आम्ही याचं अनालिसिस करू आणि पुढे काय करायचं ठरवू, तर एन I एनं अपिलात जावं का? यस, एन I एनं अपिलात जावं ते यासाठी एवढा मोठा बॉम्बस्फोट मालेगावमध्ये झाला दोन हजार आठला, सहा लोक मारली गेली, शंभर एक लोक जखमी झाली. हेतू काय होता या बॉम्बस्फोटामागे? आणि रमजानच्या शेवटच्या दिवशी मशिदीजवळ हा बॉम्बस्फोट झाला, का झाला, कोणी केला, याची उत्तरं जर का देशाला मिळत नसतील तर मग एन I एचा उपयोग काय? तेव्हा एन I एनं या प्रकरणामध्ये नक्कीच अपिलात जायला पाहिजे, तशी मागणी आता जोर धरते आहे. दरम्यान मालेगाव बॉम्बस्फोटातले एक प्रत्यक्षदर्शी यांनी अशी भूमिका घेतलेली आहे, डॉक्टर अन्सारी अखलाक अहमद, ते आता हायकोर्टात एन I एच्या या विशेष एन I A कोर्टाच्या निकालाच्या विरोधात जात आहेत. पण सरकार म्हणून आणि एन I A म्हणून एन I A अपिलात जाणार आहे का? कारण त्यांच्या विरोधात निर्णय गेलेला आहे, ते फार महत्वाचं आहे. तर एन I एनं अपिलात जावं अशी मागणी ही जोर धरते आहे. त्याला कारणं सुद्धा तशीच आहेत की आपल्याला पुरावे सापडत नाहीत, पुरावे उभे करता येत नाही, एवढा संशय घेतला जातो आणि त्याहीपेक्षा जे लूपहोल्स किंवा त्रुटी राहिलेल्या आहेत त्या ठेवल्या गेल्यात का, हा खूप मोठा प्रश्न एन I एच्या एकूणच तपासामध्ये, एन I एच्या खटला लढण्याच्या एकूणच प्रयत्नामध्ये दिसतोय. आणि म्हणून मग एन I एनं आता पोस्ट करेक्शन करून अपिलात जायला पाहिजे.
ठीक आहे, काही राजकीय हस्तक्षेप होत असेल, दबाव येत असेल, तरी संस्था म्हणून तुमच्या विश्वासार्हतेला तडा गेलेला आहे. तोही विश्वासार्हता पुन्हा मिळवायची असेल तर एन I एला बॉम्बस्फोट प्रकरणी मालेगावच्या अपिलात जावं लागेल असं जाणकारांचं म्हणणं आहे. कारण असं जर का अशा पद्धतीने, कारण दोन हजार सहाच्या मुंबई ट्रेन बॉम्बब्लास्टच्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र सरकार हे सुप्रीम कोर्टात चाललंय, अपिलात चाललंय तसं जाहीर केलेलं आहे. तर याही प्रकरणामध्ये एन I एनं वरच्या कोर्टामध्ये अपिलात जावं ही मागणी आता जोर धरते आहे. हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.